श्री स्वामी समर्थ. श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांचा अद्भुत अनुभव येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे कालातीत अभयवचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. स्वामी स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. अनेकदा मन अशांत, अस्थिर असते. अनामिक भीती मनात दाटून येते. तेव्हा काय करावे काहीच सुचत नाही. अशा वेळी स्वामी समर्थ महाराजांना आवर्जून हाक मारा. अक्कलकोट तर स्वामी भक्तांसाठी पंढरी मानली जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतात. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोण सांगू शकत नाही. परंतु जेव्हा कृपा होते, शुभ आशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते. परंतु रोजच्या धकाधकीच्या जीवनात बरे वाईट अनुभव येत असतात. मात्र काही वेळेस अशा काही घटना घडतात तेव्हा मन बेचैन होते. मानसिक शांतता लाभत नाही. प्रयत्न करूनही मेहनतीचे फळ मिळत नाही. अशा वेळी मनाची घालमेल अधिक वाढते. या संकटांना सामोरे जाण्याची ताकद देवाकडे मागावी. अशा वेळी एक प्रार्थना अवश्य करावी. रोजच्या उपासनेत समाविष्ट करावी. केवळ शब्द नाही तर त्यामागील भाव समजून उमजून म्हणावे. असे केल्यास मन स्थिर शांत होण्यास मदत मिळते. विचारक्रम शमू लागेल. अशा वेळी स्वामींना प्रार्थनापूर्वक विनंती करा की सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मणीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. निशिदिनी स्मरशी मम हितार्थ तू किती तुझशी न देऊ, हृदयी वसशी परिणच दिसशी कैसे तुझ पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ तव उपकारा जणी तनु तुझ वाहू. बोधुनी दाविसी इह पर नश्वर मनी उठला बाऊ. कोण कुठील मी कवण कार्य मम जणी कैसा राहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. अजाण हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू.
अशी मनोभावे प्रार्थना करा. स्वामी कृपा प्राप्त होण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामी नक्कीच शुभ करतील. स्वामी महाराजांप्रती केवळ नम्र शरणागत आणि समर्पण भाव ठेवा. स्वामींवरील निष्ठा आणि श्रद्धा कधीही कमी होऊ देऊ नका. स्वामींवर विश्वास ठेवून सतत नामस्मरण, स्वामी सेवा करत राहा. गरिबाला मदत करणे, मोठ्यांचा मान राखणे, सेवा करणे, लहानग्यांना समजून घेणे, रागावर नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्वक संबंध निर्माण करणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे, या गोष्टी जे लोक करतात ते स्वामींच्या कृपेस पात्र होतात. संकटकाळात निराश उदास न होता मनोभावे स्वामींना या प्रार्थनेतून अर्थसाद घाला. स्वामी निश्चित मदत करतील आणि अशक्यही शक्य करतील स्वामी, असा दृढ विश्वास मनात कायम ठेवा. स्वामी नक्कीच मदत करतील. श्री स्वामी समर्थ.